नमस्कार, स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत रागाचा विस्तार कसा करायचा, म्हणजे रागाची आलापी कशी करायची. तुम्हाला माहिती आहे, शास्त्रीय संगीत शिकायला आपण जेव्हा सुरुवात करतो तेव्हा शास्त्रीय संगीतामध्ये रागगायन करत असताना कुठल्याही रागाचा विस्तार किंवा बंदिशीमधला विस्तार हा मनाने करता आला पाहिजे. म्हणजे तो डोक्यामध्ये सुचला पाहिजे आणि त्या क्षणाला तो गळ्यातून बाहेर आला पाहिजे. मग हे मनाने गायचं तरी कसं? तसं म्हणायला गेलं तर ते कठीण आहे, पण जर अभ्यास केला तर ते सोपंसुद्धा आहे. बघा, यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. ही माहिती मी अतिशय प्राथमिक स्तरावरची देते. जर आपण भूप राग घेतला आणि भूप रागाची माहिती बघितली तर भूप हा ओढव जातीचा राग आहे. यामध्ये 5 स्वर आहेत, सा रे ग प ध सा. म आणि नी हे स्वर वर्ज्य आहेत आणि वादी ग आणि संवादी ध आहे. हा रात्रीच्या वेळी गायला जाणारा राग आहे. रात्रीच्या वेळी गायला जाणारा राग असल्यामुळे याचा विस्तार जास्त करून मंद्र आणि मध्यसप्तकात केला पाहिजे. तसंच भूप हा राग अवरोही अंगाने गायला गेला पाहिजे. आता अवरोही अंग म्हणजे काय? तुम्हाला माहिती आहे, आरोह आणि अवरोह. आरोह म्हणजे वरच्या सापर्यंत एक एक स्वर चढत जाणं आणि अवरोह म्हणजे एक एक स्वर उतरत येणं. उतरता विस्तार असंही आपण त्याला म्हणू शकतो. आता तो करायचा कसा? माझ्या गुरूंनी यासाठी जे काही मला राग शिकवले त्यामध्ये मला असा अभ्यास ते द्यायचे की एका रागात जेवढे स्वर आहेत त्या प्रत्येक स्वरावर संपणारे आलाप लिहून आण, आणि मग प्रत्येक स्वरावर संपणारे आलाप मी लिहून आणायचे. आणि मग त्यानंतर त्या रागामध्ये कुठले महत्त्वाचे स्वर आहेत, मग त्या महत्त्वाच्या स्वरांवर कसं थांबायचं किंवा त्या पद्धतीची कशी स्वररचना करायची, त्या रागाची काय वैशिष्ट्य आहेत, त्या रागाचं काय चलन आहे, अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप ते मला शिकवत होते. आपणही बघूया भूप रागाचा विस्तार कसा करायचा. आधी मी फक्त आरोह अवरोह म्हणते. सा सा रे ग प ध सा.
सा ध प ग रे सा. आता या रागाचा वादी ग आहे आणि संवादी ध आहे. आता हा ग आणि ध, वादी आणि संवादी हे या रागातले मुख्य स्वर आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या रचना करून आपल्याला ग आणि ध अशा दोन्ही स्वरांवर संपणारे आलाप तयार करायचे आणि म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघूया. विस्तार हा मंद्र, मध्य आणि तार अशा तीन सप्तकांमध्ये करायचा असतो. ध ध ध ध ध सा. आता मी जेव्हा ध म्हणते तेव्हा त्याला साचा कण लावून मी ध म्हणते. ध ध ध म्हणजे सा ध सा ध. याला आपण अवरोही अंग म्हणू शकतो. सा ध ध प ध. पचा जर कण लावला असता तर तो ध कसा आपण म्हटला असता? सा ध प ध प ध प ध. पण आपण ध कसा म्हटला? प ध ध ध सा. रागामध्ये विस्तार करताना सा आणि प हे विश्रांती स्थान मानलं गेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण विस्तार करतो, वादी आणि संवादींवर थांबत असतो, त्यावेळी विस्तार करून झाल्यानंतर विश्रांतीसाठी म्हणून आपण सा किंवा प वर थांबू शकतो. ध सा रे ग. आता हा जो ग आहे हा आपण कसा म्हणणार? ध सा रे ग ध ध रे ग ग ग रे सा ध सा रे ग सा रे सा ग प ग प रे ग प रे ग सा रे ध ध सा रे प ग ग प ग प रे ग. ही या रागातली महत्त्वाची स्वरसंगती. प ग प रे ग सा रे ग ध सा रे ग प ग ग प ध ध ध सा रे ग ग प ध प ग रे ग सा रे ध सा रे प ग ग प ध ध सा ध सा ध प ग रे ग सा रे ध सा. जसा आपण ध हा स्वर म्हटला तसाच आपण ग हा स्वर बघूया. सा रे ग असा म्हटला, सा रे ग ग ग असा नाही म्हटला. आणि त्यामुळे याचा विस्तार मंद्र आणि मध्य सप्तकामध्ये हळूहळू हळूहळू स्वर म्हणत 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 त्या रागाच्या चलनाप्रमाणे हळूहळू त्या रागाचा भाव आपण उलगडत असतो. या विस्तारासाठी, आलापी करण्यासाठी आपण शुद्ध स्वर अलंकारांचा उपयोग करू शकतो. काही स्वरसंगतींचा आपण उपयोग करू शकतो. ध सा रे सा रे ग रे ग प ग, हा आपण तीन तीन स्वरांचा म्हटला. ध सा रे ग सा रे ग प ग ग प ध प ध सा ध प ग रे ग सा रे ध सा सा रे रे ग ग प प ग ग रे रे सा सा रे सा ग रे ग रे प ग प ग प रे ग सा रे ध सा. अशा पद्धतीने आपण एखाद्या रागाचा स्वरविस्तार करू शकतो. जितका आपण रियाज केलेला आहे किंवा जितका आपण ऐकलेला आहे तेवढ्या स्वररचना अधिकाधिक आपल्याला सुचत जातात आणि मग त्या सुचत गेल्या की त्या या विस्तारामध्ये किंवा बडा ख्यालामध्ये, छोटा ख्यालामध्ये आपण त्या गुंफू शकतो. तर अशा प्रकारे मी अतिशय प्राथमिक अशी तुम्हाला माहिती दिली आहे. गाणं हे सागरासारखं आहे, ते एका जन्मात तर शिकून पूर्ण होणार नाही, पण आपण हळूहळू जर प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला मनाने थोडं तरी गाता येईल. धन्यवाद.